नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आजचा मेनू काय आहे ते पाहूया. आता ह्या ठिकाणी आपण एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला परफेक्ट मेजरमेंटसोबत साहित्य घ्यायचं आहे. एक वाटी आता आपण ह्या ठिकाणी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, दुसरी वाटीसुद्धा गव्हाचंच पीठ टाकलेलं आहे आणि तिसरी वाटीसुद्धा गव्हाचंच पीठ आहे. आता एकूण आपण ह्या ठिकाणी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ जे आहे ते आपण ह्या ठिकाणी आता एक वाटी टाकलेलं आहे, दुसरी वाटीसुद्धा ज्वारीचंच पीठ आहे. 2 वाट्या ज्वारीचं पीठ आणि 3 वाट्या आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्याच वाटीनं सेम आपण 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी आपल्याला रवा घ्यायचा, रवा कुठलाही घ्या. आता सर्व जिन्नस टाकून झाले की आपण 1.5 चमचा इतकं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, पाव चमचा हळद टाकून घ्यायचे, 1 चमचा इतके जिरे टाकलेले आहेत. मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचं आहे. ह्या ठिकाणी मी 1 चमचा आणि वर थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. छोट्या वाटीने 1.5 वाटी इतके आपण तीळ टाकून घेतलेले आहेत आणि भरपूर असे तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर टाकू शकता. आता सर्व जिन्नस जे आहे ते आपले टाकून झालेले आहेत. आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित आपल्याला लाल तिखट मीठ जे आहे ते पूर्ण पिठाला लागलं जाईल ह्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जे की गुठल्या राहणार नाहीत किंवा एका जागी कुठंही लाल तिखट बसणार नाही.
वार नव्हतं म्हणून तिकडे आलती की. किती नाही नाही, त्या ह्यातला ती पुन्हा घातलं पोरीला, आपणच घातलं की नाही म्हणून दोन्हीला बी, पोरीला बी त्या पोराला बी, दोन्हीला बी.
आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेताना पूर्ण गाठी आपण जे आहे ते फोडून घेतले आणि पीठ छान लाल तिखटमध्ये मिक्स झालेलं आहे.
त्या ह्याला होती उदयगिरीला.
मिक्स झालं की नेहमीप्रमाणेच थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला आता हे मळून घ्यायचं आहे.
ती बी
ह्या ठिकाणी पीठ व्यवस्थित मळून झालं आहे, घट्टसर आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पाणी आपण ॲडजस्ट केलेलं आहे जसं पाहिजे तसं. नेहमीप्रमाणेच घट्ट आपण पीठ जसं मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी त्यामधला एक भाकरी इतका आपण गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला लांबट आकारामध्ये असं आपल्याला रोल बनवायचं आहे. रोल बनवल्यानंतर आपण त्याला मधोमध थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगदी नेहमीचीच रेसिपी आहे पण खूप छान पद्धत आहे. एकदा केलं तर नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने कराल. जास्त पसारा मांडता आपण ह्या ठिकाणी कमी वेळामध्ये झटपट बनवलेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपण जसे रोल बनवले तसेच आपल्याला सर्व रोल बनवून घ्यायचे आहे. आता इतके आपण रोल सुरुवातीला बनवून घेतलेले आहे आणि चाळणी घ्यायची, चाळणीमध्ये तेल वगैरे आपल्याला काहीच लावायचं नाही. तसंच आपण आता हे रोल जे आहेत ते ठेवून घेणार आहोत. आता रोल ठेवून झालं की गॅसवरती मी अगोदरच पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. त्या पाण्यावरती आपण जी चाळणी आहे ती ठेवून घेतलेली आणि 10 मिनिटाकरता आपल्याला चांगलं स्टीम करून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा, जास्त फुल करायचा नाही आणि चांगलं वाफरलं पाहिजे आणि आतपर्यंत चांगलं पीठ शिजलं जाईल ह्या पद्धतीने आपण स्टीम करून घेतलेलं आहे.
आता ह्या ठिकाणी पाहू शकता अगदी छान वरून शायनिंग आलेली आहे आणि छान आपलं पीठ जे आहे ते स्टीम झालेलं आहे. आता आपल्याला ते खालती काढून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी आपण खाली काढून घेतल्यानंतर त्याचे आपल्याला आणखीन थोडेसे कट करून घ्यायचे आहेत. हव्या त्या आकारामध्ये, लहान मोठ्या आकारामध्ये आपण हे कट करू शकतो. ही पद्धत अगदी छान आहे की जास्त मोठे गोळे केले तर आपल्याला कट करण्यासाठी सुद्धा अवघड जातात आणि तळण्यासाठी सुद्धा ते अवघड जातात. अगदी छान खुसखुशीत कुरकुरीत आपली दालबाटी बनवून तयार होते. नेहमीपेक्षा वेगळी पद्धत आहे पण खूप छान आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा. आता जसं आपण रोल बनवून घेतले त्याचे सर्व आपल्याला आता असे कट करून घ्यायचे आहेत. आता इथे मी थोड्या थोड्या बॅचेसमध्ये असंच कट करून घेणार आहे. दुसरी बॅच आपण स्टीम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि बाकीचे जे आपण कट करून घेतले ते आपण तळून घेणार आहोत. तळून नाही घेतलं तरीसुद्धा तूप आणि आपण ह्यावरतून जर दाल फ्राय टाकली तर अगदी छान भन्नाट लागतात. आता ह्या ठिकाणी आपल्याला तळून घ्यायचे.
आता संध्याकाळी आणतो.
गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल टाकून आपल्याला छान तेल कडकडीत गरम करून घ्यायचे.
कशाला?
तेल छान गरम झालं की ह्यामध्ये नेहमीप्रमाणे आपल्याला गॅस मिडियम ठेवून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घेणार आहोत आपण. आता हे स्टीम केलेले असल्यामुळे तळण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान कुरकुरीत तळून निघतात. आता ह्या ठिकाणी दुसरी बॅच आपण तळून घेतलेली आहे. आता आपले अर्ध्या ह्या ठिकाणी आपले तळून झालेले आहेत. आता प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. बाकीचे आपण असंच तळून घेणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये झटपट आपली ही दालबाटी बनवून तयार होते. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी आहे. आता सोबत खाण्यासाठी ह्या ठिकाणी मिक्स डाळीची डाळ बनवलेली आहे मी. नेहमीप्रमाणेच आपण जसं बनवतो त्याच पद्धतीची बनवलेली आहे. मी मागे सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे दालबाटीचा, त्यामध्ये दाखवलेला आहे की ही डाळ कसं बनवायचं. आता आपण प्लेटमध्ये सोबत खाण्यासाठी डाळ घेतलेली आहे आणि सोबत आपल्याला लावून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. अगदी खाण्यासाठी मस्त कुरकुरीत खुसखुशीत खमंग अशी कमी वेळामध्ये झटपट अशी आपली दालबाटी बनवून तयार झालेली आहे. सोबतच आपण लिंबूसुद्धा घेतलेला आहे आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत आपल्याला सोबत खाण्यासाठी दाल फ्राय सोबत अगदी छान भन्नाट लागते. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. पण ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा किंवा तुम्ही दालबाटी कशी बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता ही तर प्लेट तयार झाली आहे. दुसरी आपण सोबत खाण्यासाठी प्लेट आणखीन एक लावून घेणार आहोत. त्यामध्ये असं आपल्याला दालबाटी ठेवून घ्यायचं आहे. ठेवून घेतल्यानंतर जी आपण डाळ बनवली ती डाळ टाकायची आहे. त्याचा चुरमा करायचा असेल तर तुम्ही चुरमासुद्धा करू शकता, पण मी केलेला नाही कारण लहानच आकारात आपण बनवलेला असल्यामुळे चुरमासुद्धा करायची गरज नाही. आता ह्यावरती आपण डाळ टाकणार आहोत आणि डाळ टाकल्यानंतर सोबत खाण्यासाठी एक चमचा आपण ह्या ठिकाणी साजूक तूप टाकलेला आहे. साजूक तूप टाकल्यानंतर भन्नाट खमंग अशी आपली दालबाटीची प्लेट तयार आहे. आता खाण्यासाठी तयार झाल्यामुळे मी तर खाऊन घेते, पण तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करा आणि खाऊन पहा कशी झाली आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.